श्रावण महिना भगवान शिवशंकराला समर्पित आहे आपल्या. अशा पवित्र श्रावण महिन्याच्या शेवटी पिठोरी अमावस्या आलेली आणि या पिठोरी अमावस्येची रहस्यमय अशी कहाणी आज आपण ऐकणार आहोत. ही कहाणी प्रत्येक मातेनं ऐकावी आणि जर मनापासून ऐकली ना तर आपली मुलं बाळं सुखी राहतील, दीर्घ आयुष्य प्राप्त होईल त्यांना. त्यासाठी ही कहाणी शेवटपर्यंत आपण ऐका. आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही, घरामधला पितृदोष नष्ट होऊन जाईल अशी ही कहाणी. तर मित्रांनो, आजही आपण पाहतो की जेजुरीच्या खंडेरायाला लाखो भक्त जातात भगवान शिवशंकराच्या पायाशी नतमस्तक व्हायला या अमावस्येला. त्याचं सुद्धा रहस्य आहे या ठिकाणी. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत आणि शेवटी आम्हाला कमेंट ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सुंदर अशी कहाणी. आटपाट नगर होतं आणि आटपाट नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता आणि या ब्राह्मणाच्या घरी प्रत्येक श्रावणी अमावस्येला त्याच्या वडिलांचं श्राद्ध असायचं. आणि या अमावस्याच्या दिवशी म्हणजे त्या श्राद्धाच्या दिवशी त्याच्या सुनेचं पोट दुखायचं आणि त्याच दिवशी ब्राह्मण मंडळी त्याच्या घरी जेवायला यायची. सून बाळंत झाली की मूल लगेच मरून जायचो आणि पंक्तीला बसलेले ब्राह्मण उपाशी निघून जायचे. असं 6 वर्षे ही घटना घडत होती आणि 7व्या वर्षी ही दुर्दैवानं अशीच घटना घडली. तेव्हा तो सासरा म्हणजेच ब्राह्मण सुनेवरती रागवला आणि मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं व तिला रानात हाकलून दिलं. ती ब्राह्मणाची सून चालत चालत पुढे घनदाट जंगलामध्ये जाऊन पोचली आणि तिथे तिला जोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण इथं आलेस, कारण काय? तू आलीस ना या ठिकाणी तर इथून लवकर निघून जा, नाहीतर माझा नवरा जोटिंग या ठिकाणी येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी येथे आले आहे. जोटिंगाची बायको म्हणाली, तू एवढी जीवावर उधार झालीस. आणि हे सगळं ऐकून त्या ब्राह्मणाची सून आपली सगळी हकीकत सांगू लागली आणि ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. मी दरवर्षी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते, पण माझं मूल मरून जाते हो. आणि त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आज सासऱ्यांची श्राद्ध असतं. माझं असं झालं की श्राद्धाला आलेले ब्राह्मण उपाशी निघून जा. अशी माझी 6 बाळंतपणं झाली आणि 7व्या बाळंतपणाच्याही वेळी असंच झालं, माझं 7वंही मूल मृत्युमुखी पडलं. तेव्हा माझ्या सासऱ्याला राग आला आणि ते म्हणाले की माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं उपाशी राहिलाय 7 वर्ष, त्यामुळे तू आता घरातून चालती हो. म्हणूनच हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घराच्या बाहेर हाकलून काढलं.
आणि म्हणून मी या ठिकाणी आली. मी आता जगून तरी काय करू, असं ती म्हणाली. आणि मोठमोठ्याने ही ब्राह्मणाची सून गैवरून रडू लागली. तशी ही झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू घाबरू नकोस, तू असंच थोडंसं पुढं जा, तेथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडल, बेलाचं झाड दृष्टीस पडेल, तेथे एका तू झाडावरती बसून राहा. रात्र झाली की नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरा त्या ठिकाणी येतील, मनोभावे पूजा करतील त्या शिवलिंगाची आणि पूजा झाल्यानंतर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील. अतिथी कोण आहे असं विचारतील, तू म्हणायचं मी आहे. ते तुला पाहतील, कोण कुठली चौकशी करतील, तेव्हा तू त्यांना खरं सांग. हे सगळं ऐकून त्या ब्राह्मणाच्या सुनेने मान डोलवली व ती पुढे चालू लागली. पुढे गेल्यानंतर त्या ब्राह्मणाच्या सुनेला एक बेलाचं झाड दिसलं. ती त्या ठिकाणी थांबली आणि आजूबाजूला पाहिलं तर दिव्य असं एक शिवलिंग या ब्राह्मणाच्या सुनेला दिसलं. आणि ब्राह्मणाची सून सांगितल्याप्रमाणे त्या झाडावरती बसून राहिली शेजारी. रात्र झाली तशी नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरा त्या ठिकाणी आल्या. त्यांनी शिवलिंगाची मनोभावी पूजा केली, खीरपुरीचा नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्यानंतर अतिथी कोण आहे असा आवाज आला हे विचारलं. त्याचबरोबर ही ब्राह्मणाची सून खाली उतरली, मी आहे असं म्हणू लागली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं, देवकन्येनं, नागकन्येनं, अप्सरानं. त्यांना आश्चर्य वाटलं आणि तिला विचारलं, तू कोण, कुठली, चौकशी केली. आणि त्या ब्राह्मणाच्या सुनेनं सगळं घडलेली हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्या आणि अप्सरांनी तिच्या मुलाची चौकशी केली आणि त्यांना हे सगळं कळालं घडलेली घटना त्या सुनेकडून. आणि नंतर देवकन्येनं, नागकन्येनं, अप्सरानं 7ही मुलं, विचार करा, 7 बाळातपणा झालती, 7 मेलेली मुलं जिवंत करून परत दिली त्या ब्राह्मणाच्या सुनेला. आणि 7ही मुलं घेऊन ही ब्राह्मणाची सून त्या सगळ्यांच्या पाया पडल्या अगदी मनोभावे. आणि ह्या देवींनी हे व्रत करण्यास सांगितलं ब्राह्मणाच्या सुनेला. एवढंच नाही तर 64 योगिनींची तू पूजा कर या पिठोरी अमावस्या दिवशी. आणि हे जे व्रत आहे मृत्यू लोकामध्ये प्रकट करण्यास सांगितलं, सगळ्यांना सांग म्हणून सांगितलं. तिने विचारलं या ब्राह्मणाच्या सुनेनं की यानं काय होतं. त्यावेळेला प्रत्यक्ष नागकन्या, देवकन्या, अप्सरांनी सांगितलं की हे व्रत जर केलं तर मुलं बाळ दगावत नाही, दीर्घायुष्य प्राप्त होतं, सुख समाधानानं संसार होतो ज्यानं हे व्रत करेल ते. आणि नंतर ही ब्राह्मणाची सून आपल्या 7ही मुलांना घेऊन नमस्कार केला देवींना आणि आपल्या गावाच्या दिशेनं आली. गावात आल्यानंतर लोकांनी पाहिलं की 7 मुलं आहेत त्या ब्राह्मणाच्या सुनेबरोबर. काही लोक पळत पळत ब्राह्मणाच्या घरी गेले आणि ब्राह्मणाला सांगितलं की तुमची सून 7 मुलं घेऊन आली. आता ब्राह्मणाला खरं वाटाना की मेलेली मुलं कशी जीवन झाली आणि आली कशी. ब्राह्मणानं बाहेरून पाहिलं तर खरंच 7 मुलं या सुनेला घेऊन येत आहे. ब्राह्मण पळत पळत घरी गेला, मुठभर तांदूळ घेतलं आणि तांब्याभर पाणी घेतलं आणि तो पळत आला.
आपली सून आणि साथी नातवंड या सगळ्यावरून तांदूळ आणि पाणी या ब्राह्मणानं ओवळलं, म्हणजेच नजर काढली आणि बाहेर फेकलं. घरात सातही मुलं आणि सून आल्यानंतर ह्या सुनेनं ब्राह्मणाला सगळी घडलेली हकीकत त्या ठिकाणी सांगितली. ब्राह्मण आनंदी झाला त्या ठिकाणी आणि सुखी समाधानाने एक कुटुंब राहू लागलं. तर मित्रांनो, अशी ही पिठोरी अमावस्याची सुंदर अशी रहस्यमय खरीखुरी कहाणी प्रत्येक मातेनं ऐकावं. पीठापासून 64 योगिनी या ठिकाणी 64 योगिनींच्या मूर्ती तयार कराव्यात. नाही जमलं एवढं तरी आपल्याला ज्या माहीत आहेत तेवढ्या जरी मूर्ती आपण केल्या आणि नतमस्तक झालो तरी सुद्धा पूजा संपन्न होते. आणि एवढं बी नाही झालं तर मित्रांनो लक्षात ठेवा, भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचं आणि शिवलिंगाच्या पायाशी नतमस्तक व्हायचं, म्हणजेच भगवान शिवशंकराच्या. त्याचा पुरावा म्हणून मी नक्की सांगेल मित्रांनो, आजही आपण जेजुरीला जा, त्या अमावस्येच्या दिवशी हजारो लोक त्या ठिकाणी येतात, लाखो नतमस्तक होतात मल्हारी मार्तंडाच्या पायाशी. तर मित्रांनो, अमावस्या म्हणजे तुमच्या जीवनातली संकटे कमी करण्याचा दिवस आहे. खरोखर पितृत्वाचा त्रास कमी होऊन जातो, पितरांना खुश करण्याचा दिवस आहे. गरिबाला जिथं होता येईल तेवढं आपल्या शक्यतेनुसार दान करा. आपण बिस्किटचा पुडा दिला तरी चालतो, आपल्या परिस्थितीनुसार. तुमची पित्र खुश होतील आणि तुम्हाला चांगला आशीर्वाद देतील, लक्षात ठेवा. सुंदर अशी माहिती आवडली असेल ना तर ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.